विहिरीतल्या व्हिडिओला रिस्पॉन्स भेटल्यामुळे आम्ही परत आलो विहिरीवर पोहायला आज. आहेत का मासे दादा? कडक चिलापी आहेत ना दादा?
त्याच्यावर थांबता येईन का त्या ह्याच्यावर?
येतो ना भाव.
बा <laughs> कोण आलं? मार ना तू, मार ना.
तू दिसते का इकडे?
हा,
ये चावीस उडी मारली. जय श्रीराम.
जय श्रीराम. लय पण नाही वाढायचा पाईप.
एवढीशा वाजण्याने काय होते?
तुझ्या डोक्याला आहे ना अँगल.
उडी मारू का?
कशाला मार बॅक.
बॅक मारू.
हम्म.
बघा.
हा.
बसली का? बसली का?
हा.
कडक.
हा घे.
लय लय घाणचा पकडला, लय घाणचा पकडला.
जा वर पहिला आता वर जा. लय घाण कॅप्चर झालाय तुझा पाठ चपकलेला. कसलं खतरनाक येतोय अबे.
सूर्य, ओ सूर्य, ओ सूर्य.
ओ, ओ.
भुईमुग दाखव.
भुईमुग.
अरे मा भुईमुगा सकट मला दाखव रे. फेमस कोण झालं बाई, भुईमुग कमी.